नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आलो आहे ओव्हल मैदानला, टुर्नामेंट आहेत सावंतवाडीच्या. तर आजची व्हिडिओ ही आपली ओव्हल मैदानच्या क्रिकेटची असेल. तर चला दाखवतो आज तुम्हाला. इकडे सत्कार होतोय आता सकाळ सकाळ. आणि इकडे सर्व सावंतवाडीची सर्व पोरं बघा.
सत्कार करतील सुहास शिगवण. श्री संतोष शिगवण यांचा सत्कार करतील प्रथमेश माटल.
बघू शकता, खूप दिवसानंतर आज ओव्हल मैदानला आलोय खेळायला. सध्या विरार नालासोपारा तिकडे खेळत होतो आणि आज आलोय ओव्हल मैदानला. इकडे आमचा पहिला राऊंड आहे, तर बघूया. उंबरशेत आणि आदगाव पहिला राऊंड आहे आणि आपला ओव्हल मैदान. इकडे आपली पोरं आहेत आणि इकडे सर्व सावंतवाडीवाल्यांनी आज टुर्नामेंट ठेवले. तिकडे सत्कार समारंभ चालू आहे, बघू शकता. आणि इकडे सुंदर असे ट्रॉफी आहेत बघा. बघू शकता मंडळी, टुर्नामेंट चालू झाले आहे. आमचा पहिला राऊंड होता उंबरशेत आणि आदगावचा, तर आम्ही विन झालो आहे आदगाव. आणि आता इथे सावंतवाडी आणि रावतोल यांची आहे. तिकडे खरवते आणि बाईतवाडी आणि तिकडे कवडोल सुतारवाडी आणि वांदलोल गावठणवाडीची आहे, चालू आहे. तर हे बघा, इकडे चालू आहे मॅच. आता इकडे बघा चालू आहे मॅच ही. बघा, मस्त शॉट मारलाय.
हे बघा आणि पब्लिक बघा, ह्या पब्लिकमध्ये काय खेळणार बघू शकता. पब्लिक कोणाचा बॉल कुठे येतो काही समजत नाही. ह्याच्यातच फिल्डिंग करावी लागते, डोळ्यात तेल टाकून फिल्डिंग करावी लागते. आपला बॉल कुठे येतोय बघा मंडळी. आता आमचा दुसरा राऊंड चालू होतोय, आदगाव वर्सेस सावंतवाडी ब. तर विशाल आणि हर्ष गेलाय बॅटिंगला. आता थोडा हे बघा गर्दी थोडी कमी झाली मैदानमध्ये. White ball. तर बघा हा 2 रन धावून काढलेत. शॉर्ट बॉल, 4 रन, 4 धावा मारल्यात आणि कॅच आउट. बघा दीपे आलाय आता, Kokani Dipesh. White ball, short आहे. हे खोल सोड. अशा 4 धावा काढल्यात, 3 धावा काढल्या. दुसरी ओव्हर चालू झाले. White ball,
थांब थांब विशाल.
वाईट प्लस 1, 2 धावा आलाय.
10 10 रन.
1 धाव. तिसरा बॉल
10 10 10 10 ना तिकडे 10 10 10 10 10.
आणि कॅच आलाय.
एक पेटाव एक चौका पाहिजे, मॅच आहे. शाबास शाबास.
White ball.
सोड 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 डिपेला दे लवकर, विद्युत लवकर फास्ट. तू सुट, तू सुट ना.
चार.
तो बॉल टाकीत होता, बघितला कसा?
दोन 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 दोन. किती?
भेटात बघ, इकडेच घे तू. ए राज मार.
तर बघा मंडळी, इकडे इकडे चिचघर संघ फायनल खेळला. तर आपण जाणून घेऊया. इकडे सागर आहे, सागरकडून हे दोन शब्द बोला की तुम्ही फायनलमध्ये गेलेले.
खुशी आहे आम्हाला आज. विदू बाय, आमची तुम्ही मुलाखत घेता त्याबद्दल. फायनलला गेलो, हरलो फायनल 1 रनाने, पण हॅपी आहोत जिंकलो त्याबद्दल.
ओके,
खूप टायमाने भारी.
अच्छा.
मस्त मारला नाही.
इकडे आपला आकाश आहे, आकाशकडून आपण जाणून घेऊया की फायनलमध्ये गेल्यावर कसा एक्सपिरियन्स होता आणि कसा काय.
आज तुमच्यासाठी बॅड लक होता. आम्ही चेस केला 14 बॉल 14 14 रन चेस केला, पण तो टीमने समोर संघ जिंकला. त्यांना पण बेस्ट ऑफ लक, आम्हाला पण बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद. तर उपविजेता संघ चिचघर संघ होता. तर बघू शकता मंडळी, आपले जुने जाणते खेळाडू आहेत माया, त्याच्याकडून पण जाणून घेऊया. आज ते उपविजेता संघ झालेत, तर त्यांच्याकडून पण जाणून घेऊया की कसा झाला एक्सपिरियन्स. आणि मला वाटतं भरपूर दिवसाने कप मारलेला आहे, तर 3 वर्षानंतर कप मारला आहे. तर बघा त्यांच्याकडून पण जाणून घेऊया.
नमस्कार मंडळी, आज आमच्या जाखमाता क्रिकेट संघ चिंचघर यांच्या वतीने आम्ही आज हा सेकंड नंबर प्राईज हा पटकवलेला आहे. भरपूर वर्षाची प्रतीक्षा होती आणि अक्षरशः खूप अपयश आले आणि ते अपयश पचवत आज आमची टीम ही पूर्ण आता याला काही जे फळ मिळालेलं आहे ते ह्या 11 खेळाडूंचं आहे. आमचं सागर असेल किंवा आकाश असेल किंवा बाकी सर्व खेळाडू म्हटलं नंतर ते 11 पूर्ण पुढे येतात आणि कुणाच्या एकाच्या याच्याने ही मॅच जिंकू शकत नाही आपण. 11 जेव्हा पोरं उभी राहतील मैदानामध्ये तेव्हा आपण जिंकतो आणि हे आज आम्ही इथं सिद्ध करून दाखवलं आहे. भरपूर जणांचं असं माहीत पडलं की आपण हरतोय, आपण हरतोय. एक वेळ आमचा असा होता की चिंचघर जाखमाता टीम म्हटल्यानंतर खूप स्ट्रॉंग टीम होती. त्याच्यानंतर काही लोकांचं व्यावसायिक आणि काही कौटुंबिक कारण आलं, त्याच्यानंतर बाकीचे लोक बाहेर झाली आणि आता चाललं आहे. आणि आज आमच्यासाठी शुभारंभ आणि चांगला शुभ दिवस आहे. तर सर्वांचं आमच्या टीमकडून अभिनंदन आहे. आम्हाला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला आणि खास करून आता आपला विजूदादा हे आपल्या आणि आमचा कॅप्टन भावेश आगरे यांचं सुद्धा अभिनंदन. आणि मंडळी धन्यवाद. एवढं दोन शब्द पूर्ण करतो. हे सर्व आपली टीम आहे.
तर बघू शकता मंडळी, ही आहे चिचघर चिचघर जाखमाता चिचघर संघ, जो उपविजेता संघ झालाय. तर बघा, एक रनाने हरलेत, पण त्यांना खुशी भरपूर आहे. 3 वर्षानंतर जिंकलेत. बघा, खुशी मंडळी. 3 नंबरचा पारितोषिक ठरलाय केंगवल संघ, जय भवानी क्रिकेट संघ केंगवल. तर आपण जाणून घेऊया त्यांच्या कॅप्टनकडून की कसा एक्सपिरियन्स होता आणि कसा काय होता ते. तर कोण म्हणा दादा, तू बोलणार? तर बघा, केंगवल संघ आहे इकडे. हे बघा, तर बघा, आपला संदीप दादा आहे. संदीप दादाकडून आपण दोन शब्द बोलूया.
जय भवानी क्रिकेट संघ केंगवल बरेच दिवसांनी हरता हरता आज पुढच्या फायनल गेले आणि तिसरा क्रमांक पटकावला आहे. तर त्या सर्व खेळाडूंना आणि आमच्या सर्व गावच्या पोरांना उत्सुकता झालेल्या आहे. आता पुढचं कसं एक नंबर मारेल त्याच्यावर लक्ष असणार आमचं.
धन्यवाद संदीप दादा, तुझा खूप खूप आभार आहे. कातलकोंड संघ विजयी झालाय. तर आपण कॅप्टनकडून जाणून घेऊया की कसा एक्सपिरियन्स होता आणि कसा काय ते. तर दोन शब्द.
एक्सपिरियन्स एक नंबर होता. आमची सेमीफायनल ही झालेली, धमाकलेली. त्यात आमच्या मेन बॅट्समनने स्कोअर करून आम्हाला फायनलपर्यंत पोहोचवली, त्यामुळे जमा देते. थर्ड राऊंड होता. 24 रन, एक होता, 24 पाहिजे होते. ती मॅच आम्ही जिंकलो, त्यामुळे आम्ही एवढा पुढे आलो.
अच्छा, आणि फायनलचा एक्सपिरियन्स तुम्ही सांगू शकता?
फायनलचा एक्सपिरियन्स खूप मोठा आहे, कारण आम्ही फर्स्ट टाइम म्हणजे इकडे या पट्ट्यामध्ये फर्स्ट टाइम फायनल मारतोय, त्यामुळे खूप आनंद.
अच्छा, तर हे बघा, आपला दादा आहे संदीप दादा. तर संदीप दादा, तू पण एक एक मस्त खेळाडू आहेस आणि तू पण एक दोन शब्द बोलू शकतोस. तर दोन शब्द बोल.
आमच्या आजूबाजूचे दोन संघ आले. एक फायनलला गेला कातलकोंड संघ आणि तृतीय विजेता संघ केंगवल असा तृतीय विजेता संघ झालेला आहे. त्याचा आता आम्ही बक्षीस वितरणाचं सोहळा काय होतं ते बघूया. जे आयोजक असतील ते.
आपला काय दोन शब्द सांगतो आणि सर्व फार कसोटी.
तर बघा, हा होता आपला केंगवल संघाचा कर्णधार संदीप दादा होता. तर आपण त्याच्याकडून पण जाणून घेतलं आहे. आणि असा सावंतवाडी संघाने आज आयोजित केलेला होता टुर्नामेंट. तर आता पारितोषिक समारंभ होणार आहे, तर बघूया. तर बघा मंडळी, सत्कार समारंभ होतोय. इकडे लेडीजचा पण सत्कार समारंभ होतोय. टीमचा करता धरता अजय निंबरे याचा सत्कार होतोय. तर बघू शकता सर्व, आज दिवसभर त्याने खूप मेहनत घेतली, खूप हे केलं. तर असा अजय निमरे त्याचा सत्कार होतोय. बघा, उत्कृष्ट फलंदाज म्हणून आकाश दुर्गावले यांना पारितोषिक द्यायचं आहे. उत्कृष्ट फलंदाज. तर बघा, उत्कृष्ट फलंदाज आहे आकाश. तर बघू शकता इकडे टी शर्ट देत आहेत उत्कृष्ट फलंदाजला. मालिकावीर म्हणून राज कातलकोण त्याला हे बघा पारितोषिक देत आहेत राज कातलकोण. हे बघा बघा, तृतीय पारितोषिक आहे केंगवल संघ. हे बघा, आपला संदीप दादा, केंगवल संघ पारितोषिक देत आहे.
काय तुमच्या फोटो भेटणार नाही, फोटो नाही भेटणार, फोटो भेटणारच नाही.
तर बघू शकता मंडळी, तृतीय पारितोषिक केंगवल संघ आहे. इकडे बघू शकता आपला संदीप दादा.
जय भवानी क्रिकेट संघाचा आलंबा माते की, श्रीकृष्ण महाराज की.
आणि बघा, द्वितीय पारितोषिक आहे चिचघर संघ. हे बघा.
द्वितीय पारितोषिक रोख रक्कम आणि श्री अनिल भागवत सावंत यांना विनंती करतो, त्यांनी रोख रक्कम द्यायची.
बघा, चिचघर संघ 2 नंबरचा पारितोषिक पटकावलाय.
सागर
हे बघा, 2 नंबरचा पारितोषिक चिचघर संघ.
केसरकर परिवाराला विनंती करतो, केसरकर परिवार.
जा.
अरे एकाकडे दे ना, दोन चार जणांना घालव ना. अरे एकाकडे देतील ते, एका दोघांना घाल आणि बाकी दे.
सगळे एकदम घाल.
तृतीय पारितोषिक चषक मी प्रदीप शिगवण आणि श्री नानाजी
सत्यम दे आमच्याकडं, आमच्या घेऊ आम्ही.
हे वरडा कोणी सवय तुटली वाटते.
घरी घरी.
जागमाता क्रिकेट संघाचा, जागमाता देवी क्रिकेट संघाचा
विजय असो.
तर बघा, 2 नंबरचा पारितोषिक आहे चिचघर संघ.
संघाचा प्रथम पारितोषिक देऊन आम्ही सन्मान करत आहोत आणि त्यांना रोख रक्कम देतील श्री अरविंद सावंत, शापूरजी पालनजी.
तर बघा, प्रथम पारितोषिक संघ आहे कातलकोंड संघ. तर बघू शकता.
हे दिसतंय.
बघा, इकडे कातलकोंड संघ आहे प्रथम पारितोषिक. तर बघू शकता इकडे. हे बघा.
थोडं पुढे यायला सांगतो ना शैली, थोडं ह्या लोकांना थोडं पुढे यायला सांग, तिकडे उभे राहतील ना आत्यानी.
सगळे फोटो काढ सांगत आहे.
सगळेजण राहणार आहेत.
शिगवण, प्रियंका गोरिवले, जयेश शिगवण आणि रोहन शिगवण यांना मी विनंती करतो, त्यांनी प्रथम पारितोषिक द्यायचं आणि त्याचप्रमाणे मेडलसाठी केसरेकर परिवार.
तर बघा, प्रताप वारी संघ, अक्कलकोट संघ.